आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. भूम परंडा वाशी विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजी सावंत यांचे पुतणे, धाराशिव जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत व केशव सावंत यांना अज्ञात व्यक्तीकडून दिलेल्या जीवे मारण्याच्या धमकी दिलेल्याच्या निषेधार्थ परंडा शिवसेनेच्या शिंदे गटाच्या वतीने बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी परंडा शहर बंदचे निवेदन. धनंजय सावंत व केशव सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी उद्या परंडा शहरात बंद पाळत निषेध मोर्चा काढत रास्ता रोको आंदोलन. परंडा शहरातील शिवसेना कार्यालय बावची चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत निषेध मोर्चा काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात करणार रास्ता रोको आंदोलन. धनंजय सावंत व केशव सावंत यांच्या समर्थनार्थ शिवसेना पदाधिकारी यांच्याकडून घोषणाबाजी. परंडा तहसीलदार यांना दिले उद्याच्या आंदोलनाचे निवेदन. अण्णासाहेब जाधव, तालुका प्रमुख, शिवसेना शिंदे गट, परंडा, काय म्हणालेत पाहुयात.
हम तुम्हारे साथ हैं. धनंजय दादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. धनंजय दादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
दादा सावंत साहेब व केशव सावंत साहेब यांना जी जाहीर धमकी दिलेली आहे, त्याचा आम्ही जाहीर जाहीर निषेध.
जाहीर निषेध करत आहेत. जाहीर निषेध.
माननीय माननीय युवा नेते धनंजय दादा सावंत साहेब व त्यांचे बंधू केशव सावंत साहेब यांना धमकीवजा पत्र अ, त्या कारखान्यावर बैलगाडीवाल्यापाशी दिलेलं आहे. आम्ही त्याचा परांडा तालुका शिवसेनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. याचा निषेध म्हणून उद्या दिनांक पंचवीस बारा चोवीस रोजी परांडा बंद ठेवण्यात येऊन बावची चौक शिवसेना कार्यालय येथून मोर्चाला प्रारंभ होईल व छत्रपती शिवाजी मार्गे छत्रपती शिवाजी महाराज मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, परांडा या ठिकाणी रास्ता रोको करून मोर्चाचं विसर्जन त्या ठिकाणी करण्यात येईल. परंतु आम्ही त्या ठिकाणी या भ्याड कृतीचा अ, निषेध करतो, म्हणून आम्ही उद्याच्याला परांडा बंद ठेवण्यात येत आहे.